कृतिका, तुला विचारायचं की आता तू फॅमिली म्हणालीस, अभिषेकची फॅमिली म्हणालीस, तर तुझं तुझ्या सासू सासऱ्यांबरोबर नातं कसं आहे आणि एकूणच तुझ्या नंदेबरोबर तर नातं आम्ही बघतो सोशल मीडियावर डान्स वगैरे करतात, सो ओव्हरऑल फॅमिली बरोबर तुझं नातं कसं आहे?
हम्म. अरे <laughs> खूप खूपच छान.
जमवून घ्यायला काही डिफिकल्ट वगैरे पडलं का?
अजिबात ना, म्हणजे <laughs>
कोणी कोणी तुझा असा प्रवास इझी करून दिला फॅमिलीमध्ये मॅनेज होण्यासाठी?
अरे मी तर म्हणेन सगळ्यात मेन तर आईच मला वाटतं की सासूबाई ज्या आहेत त्यांनी, कारण त्या इतक्या, मी सांगते ना की आत्ताच्या काळातल्या आपण जो विचार केला ना, त्या याही पेक्षा पुढच्या काळातल्या आहेत.
हम्म.
म्हणजे त्या मॉडर्न विचारांच्या असं म्हणू नाही शकत, त्या त्याच्याही पलीकडचे आहेत त्यांचे विचार.
<chuckles> मॉडर्न आहे. <chuckles> ओके.
इतक्या त्या ओपन माइंडेड आहेत, इतक्या त्या प्रेमळ आहेत, इतक्या त्या सामावून घेणाऱ्या आहेत.
हम्म. हम्म.
त्यांनी म्हणजे मलाही लगेच welcome केलं किंवा आता प्रसादला सुद्धा त्यांनी ज्या पद्धतीने फॅमिलीत इन केलंय, सो ते I think त्यांचंच आहे क्रेडिट की त्या
हम्म, हो. हम्म.
हम्म.
खूपच
<chuckles>
आणि अमृता?
काय करतोय.
<chuckles>
नाही नाही खरं आहे. आणि अमृता इव्हन बाबांबरोबर सुद्धा
आणि बाबा सुद्धा, बाबा पण अरे ते तर त्यांच्याशी तर गप्पा म्हणजे आम्ही वेगवेगळ्या फिल्म्स बघतो एकत्र.
ओ.
ते मला असं अचानक कधीतरी फोन करून विचारतात की अगं ती ती त्या दिवशी तुझ्याकडे बघितली होती फिल्म, तिचं नाव काय होतं?
<chuckles>
तर ते मुळात एकतर दोघं रसिक आहेत, आई बाबा दोघंही, ते दोघं त्यांना कलेची आवड आहे, कलेविषयी
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
प्रेम आहे.
ओढ आहे, प्रेम आहे, त्यांची दोन्ही मुलं कलाकार आहेत, त्यामुळे ते कलाकार आहेत सगळे.
प्रेम आहे. कलाकार आहेत आणि सून आणि जावई पण कलाकार आहेत, सगळेच कलाकार आहेत.
म्हणजे ते असं छान
<chuckles>
सगळं जुळून आलं ते.
छान जुळून आलं आणि छान खेळीमेळीचं
हम्म, हम्म.
पण
वातावरण आहे
आहे.
छान वाटतं
घरात.
हम्म.
कृतिकाचं माझ्या आईशी, माझ्या बाबांशी असं एक.
हा, हे बघताना तुला कसं वाटतं?
हो, ऍक्च्युली मी तेच सांगणार होतो, कारण आता तुम्ही बोलत असताना मी इमॅजिन केलं किंवा माझ्या डोक्यात आलं की अरे हा हो असंच आहे.
हा.
पण छान आहे कृतिकाचं माझ्या आईशी, माझ्या बाबांशी खूप स्टेबल आणि खूप मैत्रीपूर्ण, खूप मोकळं नातं आहे.
हम्म. हम्म.
आई कृतिकाशी खूप मोकळ्या विषयांवर बोलू शकते, माझे बाबा बोलू शकतात.
हम्म.
आमच्या घरी गेल्यानंतर मी तासन तास गप्पा मारतो, एकत्र कुठे जायचं असेल तर त्यानुसार ठरवतो.
हम्म. हम्म.
म्हणजे आईने तर आम्हाला दोघांना कुत्रा आवडतो, कृतिकाला
हम्म.
हो
कुत्रा लहानपणापासून आवडायचं.
आवडतं.
आमच्याकडे डॅश आहे, त्याला सुद्धा इतकं आपलंसं आईने
हो,
कर केलंय.
आणि बाबांनी केलं,
हम्म.
त्यांना खरं तर पहिले भीती वाटायची.
भीती वाटायची, पण त्यांनी आमच्यासाठी म्हणून त्याला आपलंसं केलं आणि आता आमच्यासाठी हा शब्द बाजूला राहिला,
ओ. मॅनेज, हा हा. नाही झाला आता सगळं.
हो
त्यांनाच त्यांचं प्रा-, प्राणी प्रेम जागृत झालंय.
हम्म.
हो.
सो असं आईकडून, हिच्याकडून अशा त्या सगळ्या गोष्टी छान.
पण तुला आठवतंय का मी मजे मजे तुला लग्नाच्या आधी म्हणायचे की मी तुझ्या आईबाबांमुळे तुझ्याशी लग्न करते, लक्षात
हो,
ओ.
ठेवा, मी तू आहेस म्हणून तुझ्याशी लग्न नाही करत आहे,
<laughs> वा वा.
इतकी तिला माझे आई बाबा
तुझी आई.
अरे वा.
<laughs> खूप असं मजेत म्हणायचे, पण ते
त्यांच्याशी तिचं होतं.
हा.
ऍक्च्युली खरं होतं की तो जो ट्रस्ट एक बिल्ड झाला, म्हणजे जी चार वर्ष, ज्या चार वर्षात मी याला ओळखत होते,
बरोबर होतो. पण नवऱ्याबरोबर लग्न करताना फॅमिलीशी जोडणं पण तेवढंच महत्वाचं असतं, राईट? हे
हा, आणि तो ट्रस्ट
हम्म.
म्हणणं वावं.
बिल्ड होणं महत्वाचं, म्हणजे तो विश्वास असणं ते मला वाटतं महत्वाचं असतं.
हम्म. हम्म.
करेक्ट.
हम्म.
ते एकदा तो असेल तर तुम्ही मोकळेपणाने छान आयुष्य घालवू शकता.